आई, तू आज अंडी घेतल्यात, आज तू अंड्यांचं काय करणार आहे?
आज आहे ना बाळा, अंड्याचा आपण भजी बनवणार आहेत. त्यासाठी आहे ना पहिली अंडी शिजवून घेऊयात. आणि अंडी मी 9 घेतलेली आहेत बाळा, अंडी 9 अंड्याची भजी बनवणार आहे. मी धुवून नाही घेतलेली अंडी, कारण आपल्याला उकळून तर घ्यायच्यात ना, त्याच्यासाठी धुवून नाही घेतले मी. थोडंसं लिंबू टाकलंय आणि मीठ टाकूयात. ह्या मिठामुळं सालं व्यवस्थित निघतात आणि ह्या लिंबामुळं कडे काळी होत नाही आपली. ह्याच्यावर आहे ना आपण झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे पटकन उकडते. आपण भजीचं साहित्य घेऊ, आपल्याला पाहिजे तेवढंच घेणार आहे मी, ह्याच्यातलं काढून ठेवणार आहे. पण हे चाळून घेतले मी मोठ्या ताटात, कारण विकत जरी आणलं तरी चाळून घ्यायचं म्हणजे चांगलं असतं ते. त्याच्यात टाचणी वगैरे असते ना, असं पॅकिंग करताना केलेली, त्याच्यासाठी हर गोष्ट विकत आणलेली चाळूनच घ्यायची. ओवा टाकूयात आपण, थोडीशी हळद टाकूया, थोडंसं मीठ टाकून घेऊयात आपण ह्याच्यात चवीपुरतं नाही का, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. चवीपुरतं आहे ना लाल तिखट टाकूयात, लाल मिरची पावडर नाही का, उगं थोडीशी टाकली मी, कारण की जास्त तिखट नको म्हणून. आपली अंडी आहे ना उकडल्याच्या एकदा आपण आहे ना हलवून घेऊयात त्याला, एकदा खालीवरी करून घेऊयात, म्हणजे खालची पण बाजू शिजल नाही का व्यवस्थित. कुठून त्याच्यात टाकूया बेसनमध्ये नाही का आपण. हे नाही का एक थोडासा तुकडा अद्रकचा घेतला, एक मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आणि लसूण एक 10-12 कुड्या घेतल्यात लसणाच्या. तर त्यातल्या निम्म्याच घेते मी, जास्त नाही घेते. हे अद्रक लसूण हे सगळं बारीक करून घेऊयात आपण आता. हे थोडीशी कुटायला टाकूयात आणि थोडीशी अशीच टाकूयात ह्याच्यात. हे ना ह्या बेसनमध्ये टाकून घेऊयात आपण असं अर्धा काचं कुटलेलं.
हे सगळं कुटलेलं आहे ना, हे सगळं असं एकजीव करून घेऊयात, मिसळून घेऊयात सगळं. आहे ना, मी पाणी असं टाकून घेतलेलं आहे, हे असं मस्त मिसळून घेऊयात यात. हे ना अंडे आपले उकडलेत, आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे अंडे काढून घेऊयात आपण गार व्हायला. मीठ टाकल्यामुळे ना अशी व्यवस्थित नाही का उकडले गेल्यात, नाही तर फुटून बाहेर आले असते सगळे. अंडी सुकून झाले तर त्याची सालं काढून नाही का आपण जास्त नाही टाकायचं, एक चिमूटभरच सोडा टाकायचा बस. उभंच कापू का रे बाळा असं? हे ना हे असे आपल्या आता अंडी कापून झाले आता सगळे. तर आपण बघूया तेल गरम झालंय का ते. हां, मस्त तेल गरम झालंय. आपण आता त्याच्यात ही भजी टाकून घेऊयात आपण.
हे ना सोडताना किंवा तळताना खूप जपून म्हणजे नाही का ह्याला तळायचं. हे उडते फटक्याने, हे असं उडून नाही का अंगावर येण्याची भीती असते. तर सावकाश करताना आपण म्हणजे की स्वतःची काळजी घेतो. ही आपली अंडा भजी तयार आहे. आणि.